विघ्नहर्ता गोविंद पथक पेझारी यांच्या माध्यमातून चार थर लावण्याची ग्वाही या ठिकाणी दिली जा गेली आहे. बघूया आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत सगळ्यांच्या माध्यमातून आणि चार थर त्यांच्या माध्यमातून लावले जात आहेत की नाही आपण पाहणार आहोत. आणि हे चार थर त्यांच्या माध्यमातून लावण्याची तयारी त्यांची सुरू आहे आणि नक्कीच प्रेक्षकांची उत्कंठा आहे की आपला हा संघ हा या ठिकाणी चार थर लावत आहे की नाही पाहणार आहोत. आणि याच्यानंतर पुढील संघ जो आहे तो तयार राहणार. पण तत्पूर्वी तुम्हाला एक सुंदर असा डान्स परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे. आपल्या आपल्याच रायगडची, आपल्याच पेझारीची सुनबाई म्हणजेच रूपम पाटील यांचा सुंदर असा डान्स परफॉर्मन्स, सुंदर अशी लावणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जिच्या लावणीची जलवे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत अशी रूपम पाटील या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना धमाल उठवणार आहे. एक सुंदर असा या ठिकाणी चार थराचा मनोरा लावण्याचा प्रयत्न आणि जोरदार, क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या. विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक पेझारी यांच्या माध्यमातून चार थराची सलामी देण्यात गेली दिली गेली आहे आणि त्यांनी उतरल्यानंतर जल्लोष करत आणि जल्लोषानंतर लगेच स्टेजवरती येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. डीजे दादा,
आणि विघ्नहर्ता विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक आपण सलामीचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी आता मंचावरती यायचं आणि त्यांना सन्मानित करण्यासाठी मी सन्माननीय सरपंच महोदय आदरणीय प्राजक्ताताई म्हात्रे यांना विनंती करतो की कृपया आपण सन्मानित करण्यासाठी मान्यवर म्हणून मंचावरती यावं आणि आपल्या शुभ हस्ते विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक पेझारी यांना सन्मानित करायचं आहे.
क्या बात आहे. आणि अतिशय आपण पाहत असतो की गोविंद पथक येत असतात आणि ते भरपूर संख्येने येत असतात, पण अगदी कमी संख्येमध्ये आणि कमी संख्येमध्ये चार थराची ग्वाही त्यांनी दिली होती आणि ती ग्वाही त्यांनी पूर्ण केली आहे.
सन्माननीय
असा हा संघ विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक पेझारी, अगदी छोटी टीम पण तितकीच मोठी कामगिरी त्यांच्या माध्यमातून केली गेली आहे. आणि त्यांना मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर स्टेजवरती येऊन आपण त्यांना
सन्माननीय सरपंच महोदय आदरणीय प्राजक्ताताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केलं जात आहे. आणि समवेत मी सुमनताईंना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते.